चालूच पण येतात मला. एकशे चार. हा बाहेर आहे. पुण्यामध्ये.
आज एकतीस डिसेंबर आहे. सगळेजण हा दिवस थर्टी फर्स्ट म्हणून सेलिब्रेट करतात. हा दिवस इथे येऊन का साजरा केला जातो किंवा इथे हजारो लाखोच्या संख्येने भारतातून भारताबाहेरून लाखो जो परंतु खूप जण अशा आहेत, त्यांचा इतिहास म्हणजे असा आहे की त्यांनी अठ्ठावीस हजार पेशव्यांचा पराभव केला फक्त पाचशे महार शूरवीरांनी. आणि त्या पाचशे महाल्या समाजसेविका ज्यांनी अठराशे एकोणचाळीस नंतर जी क्रांती केली अठराशे एकोणचाळीस नंतर, तर माध्यमातून या शौर्य दिनाच्या दिवशी सत्यशोधक चित्र सहकुटुंब सहपरिवार जास्तीत जास्त लोकांनी हा चित्रपट आपल्या जवळच्या चित्रपटगृहात जाऊन पाहणे, कारण यामध्ये जी माहिती आहे, जो इतिहास आहे तो याआधी कोणी कधी कुठे पाहिला नसेल किंवा घडला नसेल. तर या शौर्य दिनाच्या निमित्ताने मी तुम्हाला हात जोडून विनंती करते आणि या शौर्य स्तंभाला अभिवादन करून तुम्हाला पुन्हा एकदा सांगते की पाच जानेवारीला हा चित्रपट आपल्या जवळच्या चित्रपटगृहात प्रदर्शित होतोय आणि आपण सर्वांनी तो पाहावा. जय भीम, नमो बुद्धाय.
हे लागले बाय.
अरे खाली येते, वर घे, सेट कर. तेच पकडतो जर. इथे पकड, खाली जाते.
जायचं का तिकडे? तिथे काय शशी कटत नाही, शशी काही येत नाही ना इकडं का? फक्त हे घ्या संग, हे फक्त संग घ्या. चार्जर आपला आहे.
घेऊ का चार्जर?
घ्या.
बॅग.
जरा बाजूला सरका बघू.
आणि आपली झेल पाहिजे.
हम्म विचारायचं नाही.
हे शिट्या आहेत ना सगळ्यांकडे, त्याला इथलं बाहेर काढा आता मला.
हम्म
चला बरं, ओरलं झालं.
येईल ना. वायर येतात खाली, जर लागेल पाय ना सगळं बंद होऊन जाईल. पाठीमागं लाईव्ह चालू आहे लोकांचं.
चालू आहे का?
हा सगळ्यांचंच लाईव्ह चालू आहे. जेवढ्या वायर आहेत ना, एक वायर आली तर सर्व सगळ्यांचं चार चार वायरचं बंद होऊन जाईल.
नाही नाही नाही, पुढे जाणारच नाही. Don't worry, don't worry.
हम्म
आता मुलाचं गाणं घे.
मुलाचं गाणं घ्या, म्हणजे आम्हाला जायला केलं केलं तयारच आहे तो, बराच वेळ झाला.
करा तयार तयार करा त्याला तयार. घ्या इथं.
आपल्याला हे हे पाहिजे.
या या.
गाणं म्हणायचं छान. इकडे ते स्तंभ आला पाहिजे, स्तंभ आला पाहिजे,
पुढे इथं
स्तंभ दिसतो.
ती वायर आहे सांभाळून पलीकडे जाईल.
तिकडं पाठीमागं जाऊ नका, पाठीमागं जाऊ नको. हा बस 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 बस.
तो गाणं म्हणायचंय, मी गाणं लावते.
स्तंभ स्तंभ दिसल.
हे दोनच मिनिट थांबा, दोन मिनिट हा.
बोल तू, बोल बाबा बोल.
नाही, तू नको.
लावू का?
नाही.
तो तसंच म्हणतो आहे आणि तो आपल्याला अभिवादन करण्यासाठी एक भीमगीत बोलून दाखवणार आहे, तरी तो सादर करत आहे बुद्धीच्या सागरात.
B S N L
बुद्धीच्या सागरात बुद्धीच्या सागराती
जोरात जोरात.
दूरदर्शन दूरदर्शनचे कोणी अधिकारी असतील तर त्यांनी स्तंभाच्या पाठीमागे या.
मंथन भीमात होते, समतेच्या भावनातील चंदन भीमात होते, तालात जीवनाच्या विषमता नाचली, न्यायाची रागदारी गुणव गुंजन भीमात होते, तालात जीवनाच्या विषमता नाचली, न्यायाची रागदारी गुंजन भीमात होते.
दूरदर्शनच्या संबंधित कोण अधिकारी असतील तरी त्यांनी स्टेजच्या पाठीमागे या, स्तंभाच्या पाठीमागे यावे.
संकल्प या मनाचा क्रांती करून गेला, उघड्या मनाचा मोठा होऊन सिंह गेला, दीपविले ज्ञानी माझ्या युगंधराने, इतिहास घडविला माझ्या युगंधराने, विनाश नाही केली श्रीमंतीच्या धनाला, भीमराव माणसाला माणूस करून गेला.
Very good very good very good very good.
दूरदर्शनवाला नाही आता तरी कॅमेरा लावून गेले.
Camera आपला आहे, कॅमेरा आपला आहे. घेऊ घ्या त्या साईडला.
आणि कोणता टीव्ही K B C K B C ना, KBC news Marathi
त्या इकडे ते
हे नाही
ही एवढी मोठी जागा लिंक पाठवून देतो तुम्हाला. थांबा, फोन करा.
हा लिंक पाठवते, लिंक पाठवते, तो लाईव्ह दिसणार आहे.
दूरदर्शनच्या संबंधित जे अधिकारी असतील त्यांनी जयस्तंभ जयस्तंभाच्या पाठीमागे जे वॉच टॉवर आहे त्या ठिकाणी तुम्ही कॅमेरा लावलेला आहे, त्या ठिकाणी पोलीस अधिकाऱ्यांना भेटावे लवकरात लवकर.
फोन करा.
P S I Swapnil Patil व त्याची टीम जयस्तंभच्या समोर या.
नाही नाही सर, मला लिंक पाठवा तुम्ही लिंक नंतर.
P S I Swapnil Patil आणि टीम जयस्तंभच्या समोर या पटकन.
माझं माझं आणि मुलाचं काम मी लाईव्ह घेते. या ना तुम्ही, या ना आपल्या कोणी घेतलं पण लाईव्ह कोणी सगळ्यांनी शेअर करा. चला जय भीम ताई, जय भीम सर. ओळख ठेवा फक्त, मला लय बोलायला लागतं. अहो मी एवढी बोलले ना तर त्यामध्ये जेवढे लोक होते ना सगळ्यांनी संविधान विकत घेतलं. ते आलं पाहिजे. विजय स्तंभ आला पाहिजे. या मॅडम या हो. मला कधी कधी तुम्ही पिक्चर मध्ये आणलं ना मुलाला.
बरं झालं दोन सेम आणले, बरं झालं दोन सेम आणले.
ते आता मोबाईल चालू आहे.
मोबाईल
हे नाही चालू.
त्यांना भेटलं पासवर्ड.
त्यांनी नाही ते नाही देत ते नाही देत.
लॅपटॉप लॅपटॉप लॅपटॉप
उद्या दिवसभर चालेल ना पण उद्या फ्री आहे.
फिरून यायचं का कुठेतरी? फिरून यायचं का कुठेतरी?
चल जायचे तर सरांना सांगून ठेवा, येतो बाहेर.
हम्म?
चल असं पूर्ण राऊंड मारून येऊ. इकडनं जाऊ असं, तिकडून असं.
काय अजून कोणी आलं नाही, कोणी आलं ना कोणीतरी मेन सेलिब्रिटी कोणतरी काहीतरी आलं तर मग आपल्याला मजा वाटत नाही. बंद करू अरे लाईव्ह बंद करायचं का?
बघ.
कारण कोणतरी आलं तर मग ते लाईव्ह करता येईल ना व्यवस्थित, आहे ना? आताच विनाकारण चालू ठेवून काय.